मंडळी, आम्ही आत्ता Amsterdam एअरपोर्टला आहे, म्हणजे schiphol एअरपोर्टला. तर तिथे इतकं अद्भुत घड्याळ आहे ना, म्हणजे इतकं वेगळं घड्याळ बघितलंच नव्हतं कधी. तुम्हाला दाखवतो कसं आहे ते घड्याळ, एकदा बघा मग सांगतो. बघितलं घड्याळ कसं मस्त आहे एकदम.
एकदम. आणि बघितलं का, खरा 24 तास काम करणारा माणूस होतो.
हो ना, बघा आतमध्ये घड्याळमध्ये जाऊन बसलाय.
खरा वाटतोय की नाही एकदम?
पण खरा नाही आहे बरं का तो, ॲनिमेशन आहे सगळं. इतकं मस्त ॲनिमेशन तयार केलंय त्यांनी. प्रत्येक मिनिटाला तो माणूस येतो, ते पुसतो, नवीन काटे काढतो. मस्त मस्त. सेकंड काटा नाही, नाही तर माणूस पळतच राहिला असता आतमध्ये, त्यामुळे सेकंड काटा नाही आहे.
पळतच राहिला असता.
पण मस्त बघा ॲनिमेशन असावं.
एक पुसून दुसरा काढेपर्यंत बरोबर 1 मिनिट जातो त्याचा.
हां, मग तो 1 मिनटं बरोबर ते काटे काढण्यात वेळ घालवतो, 1 मिनटं त्याच्यात संपतो. बघा घड्याळ असावं तर असं आणि ॲनिमेशन असावं तर असं.
तर असं.